माझ्याकडे एक पत्र आलेलं आहे आणि हे पत्र एका फार खास व्यक्तीनं तुमच्या दोघांसाठी लिहिलंय. त्याला काहीतरी बोलायचंय आज तुमच्या दोघांसाठी सुद्धा. तर तो काय बोलतोय ते आता आपण पत्रामध्ये ऐकूयात. आणि पत्रांची एक फार वेगळी मजा असते, जादू असते. इथे जेवढी ज्येष्ठ मंडळी आहेत त्या काळातली पत्र आणि पत्राच्या अनेक आठवणी बघा. ते छोटंसं हातावरती असणारं पत्र 10-12 दिवसांनी भेटायचं. घरी पोस्टमन काका सुद्धा आपल्या घराचा सदस्य असायचा. तो पत्र वाचून दाखवताना ताईला दादा कितीतरी लांब असेल तरी डोळ्यासमोर तो आठवायचा. दादाला छोट्या शहरावर जेव्हा राखी दादा बघायचा, दार उठून रडायचा. ताई दूर असली तरी सुद्धा त्या पत्रातून राखीच्या प्रचंड माया आणि प्रेम दादाला त्या पत्रातून मिळायचं. काळ बदलला, आपल्याकडे मोबाईल आले. काल परवा जुनं फर्निचर पिक्चर बघितला, त्यातला एक संवाद आहे की आमच्या काळामध्ये जुने फोन होते, काळा फोन होता तो. आत्ताच्या फोनला रंग बदललाय, त्याला 3G 4G 6G सारखं काहीतरी आले. पण झालंय असं ना, तेव्हाच्या फोनवर संवाद व्हायचे, आत्ताच्या फोनवर संवाद म्यूट झाले, घरामध्ये छोटी छोटी बेटं निर्माण झाली. पण हे पत्र पुन्हा एकदा आले, नेमकं कोणाला काय बोलायचं आपण ऐकूया. आलेल्या सर्वांचं प्रथमतः मी अनिकेत दीपक गायकवाड मनापासून स्वागत करतो. आज मला तुम्हाला माझ्या आयुष्यातील दोन सुपर हिरोंविषयी बोलायचे. पण मुळातच मी इतका नशीबवान आहे की त्यांच्या पोटी मी जन्म घेतलाय. माझे बाबा पोलिसात आहेत. हे सांगताना आजही अभिमानानं ऊर भरतो, कारण माझ्या आजोबांपासून नव्हे तर माझ्या दोन्ही आजोबांपासून सुरू असलेली परंपरा माझ्या बाबानं खांद्यावरती सक्षमपणे टिकून ठेवली. लहानपणापासून तसं पाहायला गेलं तर बाबा एकतर सकाळचं जेवण किंवा रात्रीचं, सकाळचा नाश्ता किंवा रात्रीचं जेवण याच वेळेत मला भेटायचा. स्वतः कर्तव्य दक्ष असताना त्यांनी त्याच्या सेवेबाबतीत कधीही पळवाट काढली नाही. या सर्वात माझ्या आईनं सुद्धा तितक्या सार्थपणे त्याला साथ दिली. या दोन्हीही गोड जोडीकडे बघताना आज मला माझ्या जन्माचं सार्थक झाल्यासारखं वाटतं. एक कॉमन मॅन सारखं मुळातच आयुष्य आपलं नसावं यासाठी माझा बाबा कायम संघर्षमय आयुष्य त्यानं जगलंय. पोलीस क्वार्टरमध्ये छोटंसं घर, पण त्यानंतर आपलं सुद्धा नवीन घर होईल अशी फक्त कल्पना करणारे आम्ही सर्वजण या नव्या घरात आजचा दिवस साजरा करतोय. यापेक्षा अधिक आनंदाचा दिवस माझ्यापेक्षा माझ्या आई वडिलांसाठी कुठला नसेल. आज तुम्हा सर्वांचे सुद्धा मनापासून आभार मानायचे, कारण काही ना काही रूपानं तुम्ही माझ्या आईबाबांसोबत कायम सावलीसारखे होता. ती सावली नाही बरं का जी पायाखाली येते, ही ती सावली आहे जेव्हा फ्लॅश लाईटमध्ये ती चार वेळा दिसते, चार दिशेला दिसते. ह्या दिशा कशाच्या असतात? संकट आणि संघर्षाच्या काळात तुमच्या समोर चार मार्ग आहेत हे सांगणारे असतात आणि तुम्ही प्रत्येक जण त्या त्या रूपानं आमच्या सोबत होतात. आजही कोविडचा काळ आठवला की फार भीती वाटते.
बाबा सकाळी जायचा आणि रात्री फार उशिरा घरी यायचा. त्या काळात आम्ही नाही तर बाबा एकटा संपूर्ण जगासाठी क्वारंटाईन झाला होता. बरं, क्वारंटाईन कसला, त्यासाठी तो रस्त्यावरती उतरला होता. सकाळी घरी गेलेला बाबा रात्री घरी येईल का नाही या चिंतेमध्ये आमची रात्र कशीबशी सरायची. मला वाटतं बहुतेक परमेश्वराची काहीतरी आशीर्वाद आणि कृपा असावी, त्यामुळे हे सर्व शक्य झालं. पण हे दोघं स्पेशल काय आहे, दोघांकडून मी काय शिकलो? आपल्यातल्या चुका ना एकमेकांना सांगून त्या सोडवाव्या लागतात. माझ्या आईने मला लहानपणी सांगितलं, अरे 10वीची परीक्षा ना मी नापास झाले होते, पण तुझ्या बाबामुळे मी आज ग्रॅज्युएट झाले आणि माझ्या स्वतःची एक आयडेंटिटी सुद्धा आहे. अजून सुंदर काय असतं तर हेच तर संसार असतो. एकमेकांच्या सोबतीनं एकमेकांना दिलेली वचनं, कर्तव्य, राग, द्वेष, चांगलं वाईट हे सारं एकमेकांमध्ये बरोबर वाटून घ्यायचं. एकमेकांना सुद्धा किंवा एकानं सुद्धा त्याचा अधिकचा भार उचलायचा नाही, ओझं उचलायचं नाही, पण या सर्वात प्रेम मात्र कधीच कमी होऊन द्यायचं नाही. बरं, हे पत्र एवढ्यासाठीच की आई बाबा तुमच्या दोघांना मला आता एक प्रॉमिस करायचं आहे. हे प्रॉमिस असं करायचं आहे की मला माहिती आहे बाबा या घराच्या काळामध्ये तुम्ही दोघांनी प्रचंड कष्ट खाल्ले. बरं, या काळात मला पैशांची खरी किंमत कळाली. बाबांनी केलेले कष्ट आणि अहोरात्र जमवलेला पैसा अगदी क्षणात, पण तो ज्या ठिकाणी गेलाय ते सार्थकी आहे हे घर बघितल्यावर वाटतं. पण या पत्रातून तुम्हाला एवढंच सांगतो, बाबा तू पाहिलेलं स्वप्न आहे ना ते मी आता पूर्ण केलंय, हे तुलाही माहिती. पण ही तर फक्त सुरुवात आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नसेल यापेक्षा सुंदर आणि आनंदी जगणं मला तुमच्या दोघांना द्यायचं. त्यासाठी माझ्या वडिलांपेक्षा जास्त मेहनत मला करायची, कारण अगदी लहानपणी आणि या घराच्या सर्व संघर्षामध्ये माझ्या बाबाला मी थोडंसं दमताना पाहिलंय आणि आता मला त्याला दमू द्यायचं नाहीये. त्याच्या पावलांपेक्षा दोन पावलं मला पुढे टाकायची आहेत, त्याच्यापेक्षा जास्त चालायचंय. माझ्या आईचं, माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करून त्यांनी फक्त सांगायचं ते पूर्ण होणार, इतकं सामर्थ्यशाली मला व्हायचंय. आणि त्यासाठी मला आज तुम्हा सर्वांचे आशीर्वाद हवे. जसं माझ्या आईबाबांसोबत होतात तसंच माझ्यासोबत सुद्धा राहा. सरते शेवटी काय तर अपयश पचवताना ते आतून रडत असतं. कितीही झालं, कसंही झालं तरी कणा मात्र ताठ असतो. खचलेल्या पोराला, पोरीला तोच तर उभारी देत असतो. आणि सारी कथा समजायला फार मोठं व्हावं लागतं. आईबापाचं काळीज समजायला स्वतः आईबाप व्हावं लागतं.